मराठवाड्यात गेल्या चार दिवसांपासून मुसळधार पाऊस होत असून प्रमुख मोठ्या प्रकल्पातील पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. निम्म्यांहून अधिक धरणे भरली असून अनेक धरणे लक्ष्मण रेषेपार गेली आहेत. मराठवाड्यातील पंचाहत्तर प्रमुख प्रकल्पांपैकी तब्बल एकाहत्तर प्रकल्पांमध्ये ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त पाणी साठलेले आहे. जायकवाडी धरणात पंच्याण्णव टक्के, माजलगावात पन्नास टक्के, मुळा प्रकल्पात छप्पन्न टक्के, सीना कोळे गावात अठ्ठ्याऐंशी टक्के, इसापुरात नव्वद टक्के, मंझरा ऐंशी टक्के, पिंपळगाव शहाऐंशी टक्के, नीरा देवधर त्र्याण्णव टक्के, मुळशी त्र्याण्णव टक्के, मुळा छप्पन्न टक्के, भीमा ऐंशी टक्के तर भंडारदरा धरणात एक्क्याण्णव टक्के पाणीसाठा झाल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. जायकवाडी धरणात सध्या पंच्याण्णव टक्के पाणीसाठा असून सोमवारी रात्रीपासून एक हजार आठशे अडोतीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. धरणे भरल्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून प्रदेशात संततधार पाऊस सुरू असल्याने शेतकऱ्यांच्या पिकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. मात्र पावसाचा जोर असाच कायम राहिला तर अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता प्रशासनाने वर्तवलेली आहे.